राज्य युवा काव्य करंडक स्पर्धेसाठी मी स्वप्नील अशोक बहिर सादर करतोय रंग लाल आहे. अरे मरून पडलेल्या दगडांनो सज्ज व्हा, अरे मरून पडलेल्या दगडांनो सज्ज व्हा, आता रणांगणात शंख फुकले गेले आहेत युद्धाचे. आणखीन किती दिवस, आणखीन किती दिवस थोबाडाला शेंदूर फासून आणि मस्जिदीत बसून स्वतःच्या स्वप्नाला नाकारताय? आणखीन किती दिवस थोबाडाला शेंदूर फासून आणि मस्जिदीत बसून स्वतःच्या स्वप्नाला नाकारताय? त्यापेक्षा एखाद्या दुबळ्याचा हातचं शस्त्र बनवून द्या ना आपल्या कणखरपणाचा पुरावा आणि फोडा डोकी डोकी नसलेल्या माणसांची. आणि मग जगाला ओरडून सांगा, आणि मग जगाला ओरडून सांगा की अहंकाराचं, अन्यायाचं, श्रीमंतीचं रक्तही भांडवलशाहीच्या चाकाखाली जीव दिलेल्या आपल्याच दारिद्र्यासारखं लाल आहे, आपल्याच दारिद्र्यासारखं लाल आहे. धन्यवाद.